तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेला आजपासून छत्रपती शाहू स्टेडियमवर प्रारंभ झाला. पहिल्याच दिवशी पाटाकडील तालीम संघानं उत्तरेश्वर पेठवर विजय मिळवला, तर खंडोबा तालीम संघानं झुंजार क्लबवर आणि दिलबहार तालीम मंडळानं सुभाषनगर फुटबॉल क्लबवर विजय मिळवला. Kolhapur आतील तोडकर निसर्गोपचार केंद्राच्या वतीनं यंदा प्रथमच तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलंय. छत्रपती शाहू स्टेडियमवर आजपासून या स्पर्धेला प्रारंभ झाला. डॉक्टर स्वागत तोडकर, संजीवनी तोडकर, विकी mahadik, मानसिंग पाटील, एन वाय पाटील, सुदेश मगदूम, अमर पाटील, युवराज पाटील, रवी पवार, प्रकाश घारगे, श्रीकांत पवार यांच्या उपस्थितीत सामन्याचं उद्घाटन झालं. सामना पाटाकडील तालीम मंडळ अ आणि उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम संघात सायंकाळी झाला. सुरुवातीपासूनच पाटाकडील संघाचं सामन्यावर वर्चस्व दिसून आलं. पूर्वार्धात पाटाकडीलला तीन शून्य अशी आघाडी मिळाली. उत्तरेश्वर पेठकडून सोहम निकम, रोहित भोसले, शुभम जाधव, विवेक पाटील यांच्या चढाया झाल्या, पण त्या फोल ठरल्या. सामन्याच्या साठाव्या मिनिटाला पाटाकडीलच्या यश देवणेनं आणि पासष्टाव्या मिनिटाला अनशीद अलीनं गोल नोंदवत संघाला पाच शून्य अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरेश्वरकडून तुषार पुनाळकरनं एकमेव गोल नोंदवला. अखेर पाटाकडील संघानं हा सामना पाच एक गोलनं जिंकत पुढील फेरीत प्रवेश केला. सकाळच्या सत्रातील पहिला सामना खंडोबा आणि झुंजार क्लबमध्ये झाला. खंडोबा तालीमनं हा सामना तीन शून्य गोल फरकानं जिंकला, तर दिलबहार आणि सुभाषनगर फुटबॉल क्लबमधील सामन्यात दिलबहार संघानं तीन एक गोल फरकानं विजय मिळवला.